T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti, Arti, Amrut, Marti अशा विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेच्या इत्यंभूत आणि खऱ्या खात्रीशीर माहितीसाठी तयार झालेला महाराष्ट्रातील नंबर वन प्लॅटफॉर्म स्कॉलरशिप मित्रावरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या अनेक दिवसापासून विद्यार्थ्यांचे मेसेज येत होते, कॉल येत होते की बार्टीचा दोनदा लाभ घेता येतो का? पोलीस भरतीसाठी जे बार्टीचं नोटिफिकेशन आलं की अर्ज नवीन सुरू झालेले आहेत, विद्यार्थी मित्रांनी तयारीत राहा, तर त्या विद्यार्थ्यांचा मला कॉल येतात, मेसेज येतात की बाबा दोनदा लाभ घेता येतो का? सर आम्ही बार्टीसाठी लाभ घेतलेला आहे I B P एससाठी, तर पोलीस भरतीला घेता येईल का? किंवा अजून कोणत्या एक्झामसाठी घेतला आहे, त्यांच्या सहा महिन्याच्या बॅचेस संपलेले आहेत, तर पोलीस भरतीसाठी जे नोटिफिकेशन आलं आहे त्यामध्ये लाभ घेता येईल का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण तोच अत्यंत महत्त्वाचा मुद्द्यावरती आज बोलणार आहे, बार्टी दोनदा लाभ घेता येतो का? आज मी बार्टी कार्यालयाला संपर्क केला होता, त्यांना विचारलं कॉलवरती दोन वेळा की नेमकं हे काय आहे, दोनदा लाभ घेता येतो का? त्यांनी जी माहिती दिली ती खात्रीशीर आणि विश्वासार्ह माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. सगळ्यात आधी आपण ते सुरू करण्याआधी आपण एक चॅलेंज घेतलं होतं, ते तुम्हाला सांगतो. पंधरा ऑगस्टपर्यंत पंचवीस दिवसात पंचवीस हजार यूट्यूब सबस्क्रायबर्स, त्याचे आज साडेतीन हजार सबस्क्रायबर झालेत. सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला आपल्या, आणि डिस्क्रिप्शनमध्येच गुगल फॉर्म दिलेला आहे, तो गुगल फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर आता आपण एक जी आर बघूया. चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा जी आर आहे. त्यामध्ये बार्टीला एक आलेला जी आर आहे, तो नागरी सेवा परीक्षा या परीक्षांच्या काठिण्य पातळीनुसार चढत्या क्रमाने हायर एक्झामिनेशन म्हणजे लोअर टू हायर येणाऱ्या पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाकरिता पात्र ठरणाऱ्या विद्यार्थ्यांनी पूर्वी बार्टीमधील तुलनेने कमी काठिण्य पातळी पूर्व प्रशिक्षणाचा लाभ घेतला असला तरी सदर विद्यार्थी प्रवेशास पात्र ठरवण्यास मान्यता देण्याबाबत अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विविध स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता, अभ्यासक्रमाची व्याप्ती, निवड प्रक्रिया या बाबींचा विचार करून पोलीस व मिलिटरी भरती, bank, railway, L I C, इतर तत्सम स्पर्धा परीक्षा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग अराजपत्रित गट ब व गट क, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा, महाराष्ट्र न्यायिक सेवा, राज्य सेवा, यू पी एस सी नागरी सेवा. हा सिक्वेन्स आहे विद्यार्थी मित्रांनो, लोअर टू हायर. मी त्यांना विचारलं की हा सिक्वेन्स नेमका काय, त्यांनी सांगितलं पोलीस भरती सगळ्यात खाली येतं, त्यानंतर बँक येतं. मग स्पेसिफिकली क्वेश्चन मी विचारला होता की बँकेचा लाभ घेतलेला आहे मागच्या वेळेस बँक एक्झामचा, तर तो पोलीस भरती घेऊ शकतो का? तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की तो लाभ घेऊ शकत नाही, कारण पोलीस भरती ह्या डिफिकल्टी लेवलमध्ये सगळ्यात खाली येतं. म्हणजे विद्यार्थी मित्रांना वाटतं की स्टायपेंड पोलीस भरतीला जास्त आहे आणि बँकिंगला I B P एसला कमी, तर I B P S lower असेल. तसं नाही विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी बँकिंगचा लाभ घेतलेला आहे त्या त्यापैकी कुणीही पोलीस भरतीसाठी एलिजिबल नाही असं त्यांनी मला स्पष्ट सांगितलं. त्यांचा कॉल रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे आणि तुम्ही स्वतःही माझ्यापेक्षा तुम्ही स्वतःही संपर्क करू शकता बार्टीला आणि ते विचारू शकता. इथं स्पष्ट दिलंय की पोलीस भरती सगळ्यात खाली असेल, त्यानंतर बँक, म्हणजे लोअर टू हायर तुम्ही जाऊ शकता. ज्यांनी पोलीस भरतीचा लाभ घेतलाय, उद्या ज्यावेळेस बँकेचं बँक एक्झामसाठी सुरू होऊन जाईल त्यावेळेस तुम्ही ते एक्झाम देऊ शकता. नंतर एम पी एस सीचा लाभ घेऊ शकता, एस एस सीचा लाभ घेऊ शकता, राज्यसेवेचा लाभ घेऊ शकता. जर तुमची स्पेसिफिक इंजिनिअरिंगमध्ये असेल तर एम ई एसचा घेऊ शकता. जर तुमचं ज्युडिशियलमध्ये असेल तर न्यायिक सेवेचा घेऊ शकता, नंतर यू पी एस सीचा घेऊ शकता. या सिक्वेन्सने तुम्हाला जाता येईल. दुसरा एक मुद्दा होता की दुसरा एक मुद्दा तरी सदर विद्यार्थी तुलनेने जास्त काठिण्य असलेल्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाकरता प्रवेशास पात्र ठरेल. तथापि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा इथे सांगितलाय, नमूद वरिष्ठ काठिण्य पातळीमधील पूर्व प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यास कनिष्ठ काठिण्य पातळी असलेला स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाचा लाभ घेता येणार नाही. हा विद्यार्थी मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्यांनी हायर का डिफिकल्टी लेवलची लाभ घेतलेला आहे तो लोअर डिफिकल्टी लेवलचा लाभ घेऊ शकत नाही. दुसरा एक मुद्दा आपण बघूया, न्यायिक परीक्षा व अभियांत्रिकी सेवा स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असलेली पात्रता, शैक्षणिक अर्हता आणि अभ्यासक्रम म्हणजे तुमचा एलिजिबिलिटी, एज्युकेशनल क्वालिफिकेशन आणि सिलेबस हे भिन्न असल्यामुळे असे विशेष अर्हता प्राप्त विद्यार्थी हे न्यायिक परीक्षा म्हणजे तुमचं ज्युडिशियल आणि इंजिनिअरिंग या परीक्षांव्यतिरिक्त इतर विशेष अर्हता लागू नसलेल्या परीक्षांसाठीच्या पूर्व प्रशिक्षणासाठी प्रवेशास पात्र ठरतील. म्हणजे हे स्पेसिफिकली विशेष अर्हता प्राप्त विद्यार्थी आहेत, तर हे बाकीचा कंबाईन किंवा राज्यसेवा असे लाभ घेऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची लाईन ही, उपरोक्त अ आणि ब येथील बाबींना शासन मान्यता देण्यात येत आहे. याचा अर्थ असा आहे, मी याचं समरी सांगतो तुम्हाला की लोअर टू हायर म्हणजे पोलीस भरती, त्यानंतर I B P S bank, त्यानंतर एस एस सी, त्यानंतर ग्रुप बी अँड सी, नंतर एम ई एस आणि न्यायिक सेवा, नंतर राज्यसेवा आणि यू पी एस सी, ह्या सिक्वेन्सने तुम्ही हायरकडे जाऊ शकता, हायरचे लाभ घेऊ शकता, पण लोअरकडे येऊ शकत नाही. मित्रांनो, पोलीस भरतीचे फॉर्म सुरू झालेले आहेत, अजूनही एस एस सीचे, बँकिंगचे, राज्यसेवेचे फॉर्म सुरू होणार आहेत. प्रत्येकानं हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं, प्रत्येक इच्छुक विद्यार्थ्यानं नवीन फॉर्म कसा भरावा, अर्ज कसा करावा, डॉक्युमेंट्स कोणते लागतील किंवा कोणतीही माहिती असेल, कोणती शंका असेल तर खालील गुगल फॉर्म प्रत्येकानं भरायचा आहे. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं गुगल फॉर्म भरायचाच आहे. त्यानंतर हे आपलं एक यूट्यूब चॅनल आहे, प्रत्येकानं सबस्क्राईब करून घ्या. आपले सबस्क्रायबर आता साडेतीन हजार झालेले आहेत, लवकरच हे पाच हजार होतील. या चॅनलवरती आपण प्रिव्हियस इयर म्हणजे मी खूप साऱ्या विद्यार्थ्यांकडून क्वेश्चन्स कलेक्ट केलेत प्रत्येक एक्झामचे, P S I P S I S T I S ओचे, ग्रुप बी ग्रुप सीचे, एस एस सीचे, बँकिंगचे, पोलीस भरतीचे. ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिले मागच्या वेळेस त्यांच्याकडून क्वेश्चन्स घेतलेले आहेत, ते क्वेश्चन मी तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने गुगल फॉर्म भरा. त्यानंतर महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं व महाराष्ट्र शासनाचं जाहीर आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti, R T, Amrut सर्व संस्थांचं आभार.